पहा, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर या ठिकाणी एक स्टडी मटेरियल संदर्भात अपडेट आहे. अगदी परीक्षा जवळ आलेली आहे, जवळपास 10 ते 11 दिवस उरलेले आहेत. त्याच्यामुळे जेवढे तुमचे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न डोळ्याखालून जातील तेवढं तुमच्याशी फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे जवळपास आपण 1000 GKचे प्रश्न, 100 मराठी इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न आणि आरोग्यसेवक सेविकांसाठी जवळपास हे जे प्रश्न आहेत ते 1000 वन लाईनर आहेत, जे की आत्तापर्यंत जेवढे ZPला परीक्षा झालेल्या आहेत आरोग्यसेवक सेविकाच्या, याच्यामध्ये रिपीट रिपीट होणारे प्रश्न कोणकोणते आहेत ते सर्व प्रश्न आम्ही एकत्रित केलेलो आहोत. जवळपास 1000 हे तांत्रिक प्रश्न आहेत. फीस अतिशय कमी आहे, फक्त 100 रुपये आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हे बाय करून घ्या, तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आत्ता आपल्याकडे 1500 प्रश्न अवेलेबल आहेत, जे की जवळपास 600-500 प्रश्न तांत्रिक आहेत आणि 1000 GKचे प्रश्न आहेत. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या मित्रांनो. तुमच्यासाठी एक चांगलं स्टडी मटेरियल आमच्या टीमनं बनवलेलं आहे, अवश्य बाय करून घ्या. खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला PDF मिळून जाईल. जवळपास 67 पेजेसची PDF आहे. यानंतर तुमच्या परीक्षेपर्यंत तुम्हाला बाकीचे राहिलेले प्रश्न मिळून जातील. सगळं भागामध्ये विभाजित करण्याचं कारण एवढंच की जेवढा काही स्टडी मटेरियल झालेला आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावा आणि नंतरसुद्धा जे आहे ते लवकरात लवकर तुमची तयारी परिपूर्ण व्हावी. तर अवश्य बाय करून घ्या. ज्यांनी ज्यांनी आरोग्य सेवक सेविकेला अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि ग्रामसेवकसाठी GKचे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तांत्रिक आपण अवेलेबल करून देणार आहोत, त्यावर सुद्धा काम चालू आहे. तर अवश्य बाय करून घ्या. तर पहिला प्रश्न या ठिकाणी, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? डॉक्टर अरविंद पनगरिया यांची नियुक्ती झाली. त्यासोबत IPLमध्ये 3000 धावा पूर्ण करणारा सर्वात युवा फलंदाज कोण ठरला? शुभमन गिल. आणि महाराष्ट्र सर्वात जास्त मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. आणि सर्वात जास्त मतदान कुठे झालं म्हटलं तर कोल्हापूरला. हे करंट अफेअरचं प्रश्न आहे आणि निवडणूक संदर्भात जेवढे करंट अफेअर तुम्ही पाहसाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं होणार आहे. पुढे पहा, या ठिकाणी सायबर क्राईम इंडेक्स 2024मध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर 10व्या स्थानी आहे मित्रांनो. आणि भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली किंवा निवड केली गेली? तर दिनेश कुमार त्रिपाठी. आणि 96वा ऑस्कर पुरस्कार 2024 सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाला मिळाला? सिलियन मर्फी यांना मिळालेला आहे. आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली किंवा निवड झाली? तर किशोर मकवाना यांची झाली. त्यासोबत भारतातील पहिलं आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? नवी दिल्लीला. आणि नवभारत साक्षरता अभियानामध्ये महाराष्ट्रात किती लाख निरक्षरांची नोंद झाली? तर 6,21,000 एवढ्या निरक्षरांची नोंद झालेली आहे. आणि मिस वर्ल्ड 2024चा किताब कोणी जिंकला? तर क्रिस्टिना पिस्कोवा हिने जिंकला. आणि गर्भपाताला घटनात्मक अधिकार कोणत्या देशाने दिलं? फ्रान्स या देशाने दिलं. आणि महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार, जो की पहिलं वनभूषण पुरस्कार आहे, ते कोणाला जाहीर झालं किंवा कोणाला देण्यात आलं? तर चैत्राम पवार यांना जाहीर झालेला आहे. आणि भारत ही जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेली आहे? तर 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली. आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2023 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तर धाराशिवला. आणि दरवर्षी बालकर्करोग दिवस कधी साजरा केला जातो? तर 15 फेब्रुवारीला. आणि जे महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत ते तुम्ही अवश्य पाहून जा. आणि 6व्या खेलो इंडिया युथ स्पर्धेत प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने पटकावला किंवा कोणते राज्य आहे प्रथम क्रमांकावर? महाराष्ट्र आहे. आणि कोणत्या देशाने ब्रिक्स 2024चं अध्यक्षपद स्वीकारलं? तर रशियानं स्वीकारलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित कोणाला मिळाला किंवा सन्मान कोणाला मिळाला? तर बीसाठी भारत यांना मिळालं. आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नितीन करीर यांची आहे. आणि 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं किंवा कोणत्या राज्यात करण्यात आलं? तर महाराष्ट्रामध्ये. शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर पहा प्रश्न काय आहे, भ्रष्टाचार निर्देशांक यादीत भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. आणि ज्यांना ज्यांना ते प्रश्न आपले पाहिजे आहेत, तांत्रिक प्लस GK plus Marathi, त्यांनी अवश्य खाली नंबर दिलेला आहे, पेमेंट करून घेऊन टाका. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुमची तयारी त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. जास्तीत जास्त शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब केलं असेल करून घ्या. अशाच पद्धतीची तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेत असतो. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.